माऊलीसाठी करते मी धावा धावा रे, गुरु माझ्या जन्माला जावा. माऊलीसाठी करते मी धावा धावा रे, गुरु माझ्या जन्माला जावा. गुरु बसले गादीवरी अष्टगंध हातामध्ये, गुरु बसले गादीवरी अष्टगंध हातामध्ये, माऊलीसाठी करते मी धावा धावा रे, गुरु माझ्या जन्माला जावा. माऊलीसाठी माऊलीसाठी करते मी धावा धावा रे, गुरु माझ्या जन्माला जावा. गुरु बसले गादीवरी पुष्पमाळ गळ्यामध्ये, गुरु बसले गादीवरी पुष्पमाळ गळ्यामध्ये, माऊलीसाठी करते मी धावा धावा रे, गुरु माझ्या जन्माला जावा. मंडळी रामकृष्ण हरी. आज आपण या गुरुपौर्णिमेच्या निमित्त गुरुवंदना याचं नोटेशन पाहणार आहोत. अतिशय सुंदर चाल आहे. एक अंतरा खालच्या स्वरात म्हणायचा, एक अंतरा वरच्या स्वरात म्हणायचा आहे. मी नोटेशन सांगतोय. याच्यामध्ये ॲक्च्युली हा काळी चारच्या वरच्या सप्तकापासून वरच्या षडजपासून वाजवतोय मी, पण आप असं न करता मी काळी एकचा पंचम पंचमपासून नोटेशन सुरुवात होते. ह्याच्यामध्ये पाहूया. प प प ध नि नि रे सा नि सा रे सा नि ध प म, माऊलीसाठी करते मी धावा धावा रे, प प प ध नि नि रे सा नि सा रे सा नि ध प म, गुरु माझ्या जन्माला जावा, ध ध ध नि सा नि ध प प प. आता एक अंतरा खाली घ्यायचं आहे. गुरु बसले गादीवरी अष्टगंध हातामध्ये, प प प प म प म ग रे रे ग म म प प प प. परत ध्रुपद. माऊलीसाठी करते माऊलीसाठी करते मी धावा धावा रे, गुरु माझ्या जन्माला जावा. आता ह्याच्यामध्ये दोन्ही निषाद वापरलेले आहेत. पुढचा अंतरा पहा. वरचा वरच्या चालीतलं जे काही अंतर आहे तो असा आहे. गुरु बसले गादीवरी जपमाळ हातामध्ये, रे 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 सा सा नि ध ध नि सा नि ध प प रे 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 सा सा नि ध ध नि सा नि ध प प. रिपीट. माऊलीसाठी करते मी धावा धावा रे, गुरु माझ्या जन्माला जावा. अत्यंत सुरेख चाल आहे. गुरुपौर्णिमा लवकर येते, त्यासाठी सर्वांनी आपल्या गुरुचरणी ही या गीतातून आपली सेवा अर्पण करायची आहे. धन्यवाद.